चे येतात का तुझ्या मम्मी सारखी होय ग?
तिच्या मम्मीसारख्या कुठली आहे ग आपल्याला?
आ?
होय होय येत्यात होय.
तर छान अशा हिरव्या मिरचीच्या पापड्या घालायचं चाललंय भातवड्या. ह्याला भातवड्या म्हणतात का? का पापड्याच?
हम्म. पापड्या. शा.
शाबूच्या पापड्या तांदळाच्या भातावड्या. असं ना?
हम्म.
चाललंय आमच्या सासूनाचं घालायचं म्हणलं आता. घालून बघू यंदा साल तरी होय. दोन वर्ष झाली पण आम्ही कधी नाही असलं घातलं.
काय का पहिली घालायची की मग.
आणि उद्याच्याला आम्ही ऐकायचं होती लाटून करायचे ना?
हम्म.
थोडस आपण लाटून बघू करून. छान असं.
आणि उद्या तळून तळून बघू आपण.
होय तळून बी बघायचं होय.
हा.
का ग?
ही तळायची पण ती कवा तळायची?
तळून बघायचं असतं. अ, तळून बघायचं.
उपासाला. हो उद्या आजील मंगळवार आहे म्हण की.
आजीला उद्या मंगळवारी मग.
म्हणून बघायचं तळून.
चिवी काजडला गेली ना मग तळायच्या. तिखट तपल्यातलं काय आणते का आपल्याला?
आता आपली जत्रा आहे का?
हं.
तेव्हा मग मी जत्रा होऊन मग मी घरी जाणार आहे.
असं कोण म्हणलं?
हो मी असंच जाणार.
आमचं बाळ म्हणलं ना चिवीला त्यांच्या घरी लावा की लगी लावणार आम्ही.
मी जाणार
तर छान अशा मस्त पापड्या करून झाल्या. तर बाळ रडते तिचं म्हणणं ही बाहेर काय करते? चिव तू जा की आतमध्ये ग.
खेळते.
आहे का ते?
हाय.
मामी उद्या ना अ, आपण तळून बघू चांगल्या ह
आणजा.
सावलीला घालायला चालले आता खाट उचलून उन्हात मांडायला झाल्या.
चांगल्या लागतात. मामी उद्या तळून बघू.
तर चला बघू किती आतमध्ये चला. ये पटदिशी.
मामी आपण उद्या बघू की चांगल्या होतात का तळून खायला.
केलं तर आम्ही एवढं केलंय ती पापड्या घातलेलं आणि ही शंभर एक होत्या पापड्या. लय आगुऱ्याने केलं नाही कारण की बघितलं आधी करून कसं होतंय छान मस्त. गरम गरमच बाहेर न्यायचे म्हणजे छान येतात घालाय. गार झाल्यावर पोळीला चिटकून येतात. तर झाला अजून दोनदा होईल एवढ्या एकदा नेल्यावर. तर तुम्ही कोणी कोणी केल्या? पापड्या आमचा पहिला मेनू ह्या चिप्स करायच्यात आणि सांडगे. आणि उद्याच्याला आई म्हणले आपण तसल्या लाटून करू ती कुणीच केल्या नाही तर म्हणून आम्ही करणार आहे.
मला माहित आहे काय करणार आहे.
तुला पण नाही माहीत तुझ्या मम्मीने पण नाहीत केल्या आणि कुणीच नाही चला.
मला माहित आहे.
तर बाय सगळ्यांना. आणि कशा वाटल्या पापड्या सांगा कमेंट करून.